ट्विटरवर मेलोडी हॅशटॅग ट्रेंडिंगमध्ये. इटलीच्या पंतप्रधानांचा व्हिडिओ व्हायरल, मोदींचा कडक रिप्लाय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर पहिलाच विदेश दौरा इटलीचा केला आहे. जी सेव्हन परिषदेच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी इटलीत पोहोचले. तिथे इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी नमस्ते करत मोदींचं स्वागत केलं. येथील जी सेव्हन शिखर परिषदेमध्ये सहभागी झाल्यानंतर मोदी आज मायदेशी परतले. या दौऱ्यावेळी त्यांच्यासोबत उच्चस्तरीय समिती होती. त्यामध्ये नवनियुक्त परराष्ट्रमंत्री एस जयशंकर, परराष्ट्र सचिव विनय क्वात्रा आणि एन एस ए अजित डोवाल यांचा समावेश आहे. या परिषदेत अनेक महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय विषयांवर चर्चा झाली. मात्र मोदींचा हा दौरा सोशल मीडियावर चर्चेत आहे. तो इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि मोदींच्या भेटीमुळे. पंतप्रधान नरेंद्र मोदी गतवर्षी जी सेव्हन देशांच्या बैठकीसाठी इटलीला गेले होते. त्यावेळेस त्यांनी युक्रेनचे पंतप्रधान झेलेन्स्की यांच्यासोबत अनेक महत्त्वाच्या नेत्यांची बैठक घेतली होती. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत भाजपप्रणित एन डी ए आघाडीला बहुमत मिळाल्यानंतर मोदी तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान बनलेले आहेत. त्यामुळे यंदाच्या जी सेव्हन परिषदेतही ते पोहोचले होते. तेथे ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक, फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युअल मॅक्रॉन, युक्रेनचे राष्ट्रपती व्लादिमीर झेलेन्स्की यांची भेट घेतली. तर इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्यासमवेत महत्त्वाच्या विषयांवर चर्चा केली. दरम्यान जॉर्जिया यांनी मोदींसमवेत सेल्फी घेतल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. तर जॉर्जिया यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये मोदी अधिक मेलोनी म्हणजेच मेलोडी हा हॅशटॅग वापरण्यात आलेला आहे. तर व्हिडिओतही जॉर्जिया यांनी hello from the Meloni team असं जॉर्जिया यांनी म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान मोदींनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. Bureau report, S B N Marathi.